मित्र हो, राष्ट्रवादीचे नेते jitendra avhad यांनी शनिवारी आपल्याला एक मुलाखत देताना अत्यंत पोटतिडकीने मुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर टीका केली होती. कारण ठाण्यामध्ये सगळीकडे बुलडोझर बाबा अशा स्वरूपाचे किंवा बुलडोझर बाबाचं अभिनंदन अशा स्वरूपाचे होर्डिंग लागले होते. ओवळा माजिवडा परिसरामध्ये हे होर्डिंग लागले होते आणि त्याच संध्याकाळी भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका यांच्यामधला T20चा विश्वचषकाचा अंतिम सामना होता. हा सामना भारताने जिंकला. 13 वर्षानंतर आपण विश्वविजेते झालो आणि cricket प्रेमींनी म्हणा किंवा मद्यपींनी म्हणा किंवा काही हुल्लडबाजांनी येऊरच्या परिसरामध्ये प्रचंड धुमाकूळ घातला आणि याच धुमाकूळावर बोट ठेवत jitendra avhad यांनी अगदी एक्स वरून पोस्ट केलं, प्रसारमाध्यमांना त्यांनी मुलाखती दिल्या आणि रविवारी संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या अगदी प्रवेशद्वाराजवळ पर्यावरण प्रेमींनी एक जोरदार असं आंदोलन केलं आणि त्या आंदोलनानंतर खऱ्याखुऱ्या अर्थाने मुख्यमंत्री eknath shinde हे जवळपास खडबडून जागे झालेले आहेत आणि त्यांनी त्यांची संपूर्ण जी पोलीस आणि महापालिका आयुक्त यांची जी आपल्या अधिकाऱ्यांची लॉबी आहे ती अक्षरशः कार्यरत केली आहे आणि त्यामुळेच येऊरमध्ये आता खऱ्याखुऱ्या अर्थानं बुलडोझर बाबाचे बुलडोझर फिरू लागलेले आहेत. काय आहे हे सगळं हे मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, हा व्हिडिओ शूट होत असताना येऊरमधल्या काही पब्सवर, काही क्लब्सवर आणि काही हायफाय रेस्टॉरंटवर जे अनधिकृत आहेत त्यांच्यावर कारवाई सुरू झालेली आहे. आता आपण त्याचा काही उल्लेख नावानिशी करण्याचं मुद्दाम टाळतोय, कारण का तर आपल्याला कोणाबद्दलही टीका टिप्पणी करायची नाहीये. पण इथे मोठ्या प्रमाणात राजकारणी जे आहेत किंवा नगरसेवक आहेत, आमदार आहेत, यांचे बार, रेस्टॉरंट्स आणि पब्स आहेत. येऊर हा संजय गांधी राष्ट्रीय उद्यान परिसरातला एक टेकडीचा परिसर आहे आणि या डोंगर माथ्यावर मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधव राहत असतात. इथे असलेले जे काही भूमिपुत्र आहेत यांच्या जमिनी घेऊन इथे मोठ्या प्रमाणात धनदांडग्यांनी, राजकारण्यांनी क्लब्स बांधले, रेस्टॉरंट्स आणि पब्स बनवले आणि तिथे शुक्रवार, शनिवार, रविवार खूप मोठ्या प्रमाणात धुमाकूळ सुरू असतो. विश्वचषक जिंकल्यानंतर अशाच पद्धतीने cricket प्रेमींनी, मद्यपींनी किंवा नशेबाजांनी खूप मोठ्या प्रमाणात हुल्लडबाजी केली. रस्ते रोखून धरले गेले होते, मोठमोठ्या आवाजामध्ये इथे म्युझिक सिस्टीम चालू होत्या, डीजे चालू होते आणि इथे संपूर्णपणे पर्यावरणाला बाधा पोचेल, हानी पोचेल अशा पद्धतीचं वातावरण सुरू होतं. आणि इथे मोठ्या प्रमाणात रस्त्यावर जी गर्दी झाली होती, या गर्दीतून एका आदिवासी महिलेला उपचारासाठी नेण्याकरताही इथल्या आदिवासी बांधवांना हे जे बाहेरून आलेले मुंबई, ठाणे, नवी मुंबईतून आलेल्या या पाहुण्या रावळ्यांना अक्षरशः हात जोडून विनंती करावी लागत होती. आणि याच सगळ्या गोष्टीकडे लक्ष वेधणाऱ्या jitendra avhad यांच्या या मागणीनंतर आणि बुलडोझर बाबाच्या करड्या नजरेनंतर इथे कारवाई सुरू झालेली आहे. अशी कारवाई करण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांनी रविवारी सकाळीच मुंबईचे पोलीस म्हणजे मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त bhushan gagrani, ठाण्याचे आयुक्त सौरभ राव, त्याचप्रमाणे नवी मुंबईचे kailash shinde, अगदी पिंपरी चिंचवड, त्याचप्रमाणे नाशिक, मीरा भाईंदर इथल्या सगळ्या अधिकाऱ्यांना अक्षरशः धारेवर धरण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना धारेवर धरत आणि प्रेमानेही गोंजारत या मादक द्रव्यांची ज्या काही टपऱ्या आहेत, मादक द्रव्याचे जे काही ठेले आहेत किंवा इथे असलेले जे काही पब्स आहेत की ज्याच्यामध्ये अगदी एक तोळ्यासाठी 18-18, 20-20 हजारांपासून ते अगदी लाखाच्या जवळपास इतक्या किमतीचं महागडी मादक द्रव्यांच्या पावडरी किंवा मादक द्रव्य ही इथे मिळत असतात. मोठ्या प्रमाणात इथे इंजेक्शन टोचून घेतले जातात. काही ठिकाणी तर म्हणजे अगदी मुंबईच्या काही भागांमध्ये, जो विशेषतः पश्चिम उपनगरांमधला भाग आहे, तिथे मोठ्या प्रमाणात या मादक द्रव्यांचं सेवन होतंय. आणि त्यामुळे मुंबईचे पोलीस आयुक्त vivek phansalkar असतील, मुंबईचे पालिका आयुक्त bhushan gagrani असतील किंवा ठाण्याचे आशुतोष डुंबरे असतील, सौरभ राव असतील, नवी मुंबईचे मिलिंद भारंबे असतील, kailash shinde असतील, या सगळ्यांना अगदी मीरा रोड हा तर सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आणि एक काय झालंय की गेल्या काही काळामध्ये या अनेक महापालिकांवर किंवा मुंबईच्या म्हणजे तिथल्या तिथल्या पोलीस विभागाच्या प्रमुखपदी काही डॉक्टर्स आहेत. आता डॉक्टर संजय काटकर आणि मधुकर पांडे यांचा जर आपण विचार केला तर मीरा भाईंदरमध्ये मोठ्या प्रमाणात रेस्टॉरंट्स आणि पब्स आहेत. हीच गोष्ट नवी मुंबईमध्ये, काल नवी मुंबईमध्ये हॉटेलांची साखळी चालवणारे अनेक दाक्षिणात्य लोक एकवटून मुख्यमंत्र्यांवर आणि अधिकाऱ्यांवर दबाव आणण्याचा प्रयत्न करत होते आणि शिंदेंच्या सरकारमध्ये असलेल्या काही पदाधिकाऱ्यांकडून या अशाच दाक्षिणात्य मंडळींची तळी उचलून ही कारवाई थांबवण्याचा प्रयत्न देखील ठाण्यातल्या काही महिला कार्यकर्त्यांनी आणि काही eknath shinde यांच्या जवळच्या मंडळींनी सुरू केला होता, पण मुख्यमंत्र्यांनी तो हाणून पाडलेला आहे. jitendra avhad यांचं जे म्हणणं होतं की ही कारवाई सोयीप्रमाणे आणि मुख्यमंत्र्यांकडे उठबस असलेल्या आपल्या आणि परक्या यांच्या हिशोबात केली जाते आणि त्यामुळेच या कारवाईला फारसा अर्थ नाही. पण मुख्यमंत्र्यांनी आव्हाडांचं हे जे काही म्हणणं आहे हे खोटं पाडत ही जी सगळी अधिकाऱ्यांची जी काही एकूणच त्यांची साखळी आहे ती पूर्णपणे कामाला लावलेली आहे. आणि त्यामुळे मुंबईतल्या मग अश्विनी जोशी असतील, नवी मुंबईतले kailash shinde यांच्याकडे असलेले डॉक्टर राहुल गेटे असतील किंवा ठाण्यामध्ये असलेल्या सौरभ राव यांच्याकडे असलेले गोदापुरे असतील, त्याचप्रमाणे जर आपण मीरा भाईंदरचा विचार केला तर तिथल्या ही जी काही धडक कारवाई अगदी वसई विरार पर्यंत हे सगळे मादक द्रव्यांचं सेवन करणारी तरुणाई आणि ही जी काही मद्यपी मंडळी आहेत यांचा पूर्णपणे जो सुळसुळाट असतो. आता पनवेलचा जर आपण विचार केला तर मुंबईच्या जवळ असलेलं आणि पुण्यापासून जवळ असलेलं पनवेल हे जे शहर आहे तिथे असलेले मंगेश चितळे यांचा जरी आपण विचार केला तर या सगळ्यांनी अगदी धडक कारवाई सुरू केलेली आहे. आता अवघ्या 114 दिवसांचा प्रश्न असताना निवडणुकांना ही कारवाई सुरू झाल्यामुळे एकतर हॉटेल लॉबी दुखावू शकते किंवा दुसऱ्या बाजूला ही जी वेगवेगळी महाविद्यालयीन किंवा शाळकरी तरुण मुलं आहेत त्यांचे पालक आणि त्यांना एक वेगळा दिलासा मुख्यमंत्र्यांच्या या कारवाईमुळे मिळू शकतो. हजारो कोटी रुपयांची उलाढाल असलेला हा मादक द्रव्यांचा जो काय व्यवहार आहे किंवा हा जो व्यवसाय आहे हा मुंबई, ठाणे, नवी मुंबई, नाशिक, pune, पिंपरी चिंचवड या भागांमध्ये सुरू आहे. आणि मग अशा अधिकाऱ्यांना अभय देऊन त्यांच्याकडून कारवाई करून घेणं हे मुख्यमंत्र्यांचा आता टास्क आहे. पण अर्थात त्यांच्या निकटवर्तीयांकडून याच टास्कला बाधा आणली जाऊ शकते हे आव्हाडांचं म्हणणं काल देखील नवी मुंबईमध्ये पाहायला मिळालं. अर्थात तिथे असलेले kailash shinde आणि डॉक्टर राहुल गेटे यांच्यावर प्रभाव पडण्यामध्ये आज जरी ते अपयशी ठरले असले तरी नजीकच्या काळामध्ये ठाण्यातले सौरभ राव असतील किंवा आशुतोष डुंबरे असतील, मुंबईतले vivek phansalkar आणि bhushan gagrani असतील किंवा मीरा भाईंदरमधले डॉक्टर संजय काटकर आणि मधुकर पांडे असतील यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न याच सगळ्या सत्ताधारी पक्षांमधल्या मान्यवरांकडून आणि नेत्यांकडून केला जाऊ शकतो. अर्थात दाढी बाबा असं मुख्यमंत्र्यांना खाजगीत काही त्यांचे लोक म्हणत असतात किंवा त्यांना असं संबोधत असतात आणि ते देखील आपल्या या बिरुदाचं स्वागत करतात. पण आता हा दाढी बाबा बुलडोझर बाबा होतोय. त्या बुलडोझर बाबा होण्यामध्ये त्या बुलडोझरचा फोर्स आणखी किती वेळ आणि कसा कायम राहणार यावरच मुंबई आणि आसपासच्या MMRDA क्षेत्रामध्ये सुरू असलेला हा मादक द्रव्यांचा व्यापार, तरुणाईचं त्या मादक द्रव्यांच्या आहारी जाणं हे सगळं अवलंबून असणार आहे. अर्थात हे व्यवहार आणि हे सगळा व्यापार मुंबई महापालिकेचे अधिकारी वेगवेगळ्या, मुंबईच कशाला, ठाणे, नवी मुंबई, पिंपरी चिंचवड म्हणजेच महापालिकांचे अधिकारी आणि पोलीस हे हातात हात घालून हा सगळा बिनबोभाटपणे सुरू असतो. आता मुख्यमंत्र्यांनी आपली वक्रदृष्टी आणि आपला हंटर याच सगळ्या दोन्ही विभागांवर उगारल्यामुळे आता मात्र एक आशेचा किरण दिसतोय. पण हा आशेचा किरण निराशेमध्ये परावर्तित करणारी एक वेगळी मंडळी मुख्यमंत्र्यांच्या अवतीभोवती वावरत आहेत. मुख्यमंत्र्यांनी आपल्या हाती असलेला हंटर आधी या मंडळींच्या डोक्यात घालणं खूप गरजेचं आहे आणि त्यानंतरच या बाबूगिरीला किंवा या अधिकारी वर्गाला जाग येऊ शकते. आपल्याला काय वाटतंय, दाढी बाबा बुलडोझर बाबा होतोय, त्याला यश येऊ शकेल का? हे वेगवेगळे हॉटेल व्यावसायिक आणि या मादक द्रव्यांचा व्यवहार आणि व्यापार करणारे लोक मुख्यमंत्र्यांना राजकीय दबावाखाली घेऊ शकतील का? फडणवीस, अजित पवार आणि eknath shinde या त्रिकुटाने एकत्र येऊन जर ही कारवाई करायची म्हटली तर महाराष्ट्राचा जो उडता पंजाब सारखा उडता महाराष्ट्र होऊ घातलेला आहे काही मंडळींनी, तो थोपवता येऊ शकेल का? आपण आमच्या इनबॉक्समध्ये आपलं मत, आपली प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. मित्र हो, हा एक संवेदनक्षम विषय आहे आणि हा विषय किंवा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल असं मी समजतो. जर तो तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. मुख्यमंत्री असो किंवा उपमुख्यमंत्री, कोणताही नेता असो किंवा कोणताही अभिनेता असो, मादक द्रव्यांच्या संदर्भातल्या कोणत्याही गोष्टी या आपण खपवून घेणार नाही. आणि टाईम महाराष्ट्राचं हे एक अभियान आहे की मादक द्रव्यांच्या विरोधात सुरू असलेलं कॅम्पेन किंवा ही जी संपूर्ण मोहीम आहे हिला जास्तीत जास्त बळ देण्यासाठीच हा व्हिडिओ हा एक प्रयत्न आहे. आपल्याला काय वाटतं मित्र हो, ही संपूर्ण मादक द्रव्यांची बाजारपेठ मोडीत काढण्यासाठी आपण कोणत्या स्वरूपाची अपेक्षा सरकारकडून करताय ते देखील आपण आम्हाला कळवा. आणि असेच काहीसे अचूक, बोल्ड, बिनधास्त, निष्पक्ष व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्राला जरूर सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.